नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शेकडेवारीचा प्रश्न आज आपण सोडवणार आहोत. तीनशे रुपयाच्या पस्तीस टक्क्यापेक्षा एकशे पन्नास रुपयांचे साठ टक्के कितीने कमी आहेत? तीनशे रुपयाच्या आधी आपण पस्तीस टक्के काढून घेऊयात. मग तीनशे गुणिले पस्तीस छेद शंभर, शून्यशे शून्य जातील कारण ही संख्या वरच्या बाजूला असते. पस्तीस गुणिले तीन, तीस त्रिक नव्वद आणि पाच त्रिक पंधरा म्हणजेच एकशे पाच होतील. आता आपल्याला पहिलं उत्तर मिळालं आहे एकशे पाच. पुढचं आहे आपलं एकशे पन्नास रुपयाचे साठ टक्के, मग एकशे पन्नास चे किती टक्के? साठ टक्के. या ठिकाणी शून्य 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 जातील, राहिलंय काय बघा, पंधरा सखी नव्वद. आता आपल्याला प्रश्न विचारला आहे का तीनशेचे पस्तीस टक्क्यापेक्षा एकशे पन्नासचे साठ टक्के कितीने कमी आहेत? मग एकशे पाच, एकशे पाच वजा नव्वद, तर आपल्याला लक्षात येईल पंधराने कमी. पर्याय क्रमांक चार.